इचलकरंजी भारतीय जनता महिला आघाडीच्या वतीनं शहर महिला आघाडीच्या कार्यकारिणीची निवड भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्षा सौ अश्विनी खुबडगे यांच्या नेतृत्वात महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ पुष्पाताई पाटील, भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. नवनिर्वाचित कार्यकारिणीमध्ये महिला आघाडीच्या सरचिटणीसपदी सौ नीता भोसले, सौ योगिता दाभोळे, सौ माधवी मुंडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच मागासवर्गीय आघाडी अध्यक्षपदी नागुबाई लोंढे यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये सात उपाध्यक्ष, चिटणीस तसेच संपर्क प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख, अल्पसंख्याक आघाडी, महिला सदस्य अशा विविध निवडी झाल्या. या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीची पत्र प्रदान करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या असून यामध्ये उज्ज्वला गॅसपासून सामान्य महिलांना जनधन अकाउंट उघडण्यापर्यंतच्या अनेक योजना प्रधानमंत्री यांनी यशस्वीरित्या राबवल्या आहेत. त्यामुळेच देशातील महिला मोदीजींच्या मागे ठामपणे उभ्या आहेत. मोदीजींनी महिलांना तेहतीस टक्के आरक्षणाचा निर्णय घेऊन देशातील महिला शक्तीचा सन्मान केला आहे. या पार्श्वभूमीवर सर्व नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या मोलाचं योगदान देण्याचा निर्धार केला. यावेळी बोलताना भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी मोदीजींनी महिलांना महिलांचा सन्मान करून त्यांच्या अनेक समस्यांचं निराकरण त्यांनी सुरू केलेल्या योजनेतून केलं आणि समाजामध्ये महिलांना एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं. आता आपण मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन उपस्थित महिलांना केलं. सदर कार्यक्रमास लीलाबाई शिंदे, संगीता घोरपडे, कौशल्या गाडे, शबाना शहा, गंगा पाटील, सुषमा पाटील, स्वाती मोरे, अमिता बिरंजे, भारती सुरपुरे, मनीषा नाईक, मधुमती तोरगुले, रंजना डावरे, विद्या सुतार यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.